धुळे जिल्ह्यातील कुंडाणे आणि बिलाडी इथं काल विकसित भारत संकल्प यात्रेचं आगमन झालं. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांनी रथाचं स्वागत केलं. विविध योजनांचे स्टॉल्स आणि शिबिरांमध्ये ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी ग्रामस्थांनी उज्ज्वला योजना, आयुष्मान भारत यासारख्या योजनांसाठी नोंदणी केली. तसंच त्यांना उमेद अभियानासह कृषी क्षेत्रात ड्रोनच्या वापराबाबतचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं.
मला प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा हप्ता मिळाला होता. ते हप्ते मला तीन टप्प्यात मिळाले. त्यातला पहिला हप्ता मी डिलिव्हरी होण्याच्या अगोदरच हजार रुपये मिळाले, त्यानंतर दोन हजार मिळाले आणि माझ्या मुलीचा तिसरा पेंटा चोचल्यावर दोन हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे त्यामुळे मी प्रधानमंत्री मोदी सरकार यांचे खूप खूप धन्यवाद मानते.
आयुष्यमान भारत कार्ड मला मिळालेलं आहे. याच्यामध्ये पाच लाखाचा विमा आहे. या विमावरती माझ्या मुलाला कमीत कमी पाच कमीत कमी एक ऑपरेशन झालं त्याचं पोटाचं, त्याच्यासाठी कमीत कमी एक दीड लाख रुपये खर्च येणार होता, त्याचा लाभ मिळाला व भविष्यात कधी मला या योजनेमुळे काही माझ्या परिवाराला किंवा काही जर हे झालं, आपला विमाचा फायदा होईल.